माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या विविध भागात मुसळधार पाऊस सुरू आहे. यामुळे राज्यातील जलाशयात कमालीची वाढ झाली आहे. पंढरपूरमध्ये मुसळधार पाऊस बरसत असल्याने नद्या तुडुंब भरून वाहत आहेत. तर उजनी व वीर धरणातून सोडलेल्या पाण्याच्या विसर्गामुळे पंढरपूरमध्ये दुसऱ्यांदा पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. चंद्रभागा नदी इशारा पातळीवर वाहत असल्याने नदीकाठच्या सुमारे 40 कुटुंबांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले आहे. उजनी व वीर धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे पंढरपूरवर दुसऱ्यांदा पूरस्थिती ओलांडली आहे. चंद्रभागा नदी इशारा पातळीच्या वर वाहू लागल्याने नदीकाठाच्या अंबिकानगर व व्यास नारायण वसाहतीतील सुमारे 35 ते 40 कुटुंबांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले आहे. या भागातील घरात पाणी शिरण्यास सुरुवात झाल्याने प्रशासनाने रात्रीपासूनच नागरिकांना हलविण्यासाठी सुरुवात केली असून पाणी पातळी अजूनही वाढली तरी प्रशासन त्या दृष्टीने तयार आहे. सध्या उजनी धरणातून 81,600 वर तर वीर धरणातून 43,000 क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सध्या चंद्रभागा नदीमध्ये 1 लाखापेक्षा जास्त विसर्ग सुरू आहे. आज दुपारपर्यंत हा विसर्ग 1,50,000 क्युसेकपर्यंत वाढण्याची शक्यता असून त्यामुळे प्रशासनाने यापूर्वी नदीकाठच्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.